काय करू आपण, नानाला का नाही सामान ST मध्ये बसून नानाला देऊ वाटा लावून पुढं, म्हणजे लेकराला जागा होती बसायला.
हा, बोला की बाय साहेब.
मला नाही जमत, मला संडासाने मी गळून गेलोय, मला वाहन सहन होत नाही ना काय नाही, सारखं मला लगवीन संडास आहे चालून, मला कुठं बोंबलत नाही लागला जा वाटलं जाणार नका जाऊ जा, उगाच माझ्या मागं लागले तर नाही, मला काय गरज नाही, माझं ज्या चाललाय ते जीवन मी
बघा आता नातीच्या लग्नाला याल तुम्हाला का?
काय
झालं बेजारीचं संडासानं हे नाही, मला गाडी सहन होत नाही, माहित नाही का मी कुठं जात नाही बोंबलत म्हणून माझ्याच मागं लागले तर चल हे तर चल, मला काय नका वाटतंय का, पण मला सहन होत नाही, कुठं बसू मी हागणं मुतणं करीत
आवाज काही नाही ग. काय माहित
बघा
वाटत आल्यावर बघा काय बघा
ऊन पडायला काही.
निघायची तयारी.
आपण तुम्ही सामान ज्वारी पुढे घेऊन जाताल ना, बाकीच्या लेकराला बसा जागा होती.
ज्या तसं नाही ते तसं जा बरं बाबा तुम्ही तुमचं तुम्ही.
नाना मम्मी बोलत
धर कुमार ह्याला, धर याला.
हॅलो
इकडे
हॅलो हा
व्हिडिओ कॉल आहे असा बोला समोर
हा
ए घ्या उरक उरकत घ्या चला.
उरपाटा धरला
काय ग
मग बघायला लावा की बंगला हे दिला कुणाकडे आता तिथं मंडपावर.
हा हा काय नाही जग जानून ते 60 रुपये 70 100 रुपये होते जवळ, ते लगेच सकाळी नेले जानून
मामी 10 रुपये दे ना. मामी
बरं बरं.
आणि खलास करून आले जानू.
हो हो, येता उद्या सकाळी.
मामी 10 रुपये दे ना.
हा हे बघ जा.
हा
काय नाही आता
सकाळी नक्की आहे, कन्फर्म मध्ये आहे सकाळी.
नाही नाही कुठं माझी मग दिली
काय झालं? ए
बारके मालक बी आमच्या बरोबरच आहे गाडीसाठी.
माझ्याकडे कोण आहे, कोण बोलतोय बोल.
आता कुठे
त्या लग्नाला 12 तारखेला जायचं.
ए हो काय, ए हो हो, बिस्किट पुडा घेऊन ये तिला जा.
पळ पळ पळ
बोलत बोलत जा.
ठेवू का?
पळ.
कोण सांग
मारियान
ए मला बोलू दे इकडे. काय करायला लागलीस माव?
नाना मुदाम, नाना का मुदाम घरामध्ये खेळ मारायला लागली तर.
हा घरात खेळ मारायला लागलोय तुमच्या.
मला नको रे बाबा नादी लाव.
हा
आधीच लोक कमेंट करते तर बोलतेत म्हणून, सुना बोलते म्हणून तशात. पण माणसाच्या घरातल्या कदरी माहिती असतात का? बोलल्याला दिसतंय खोडी कदरी गुण धर्म काय काय असते ती माहित असतंय का कुणाला?
सातच भाकरी झाल्या का?
दुनिया नाव असते की तुला,
हो
अगं धर आहे बोल.
नाही मला नावाज उद्या कुणी
ते नानाला राहू दे.
अगं ह्या व्हिडिओ कॉल की
दुनिया म्हणते काय प्रेम आहे नवऱ्यावर बायकोचं बाबा, किती प्रेमानं बोलती बायको म्हणतात लोक, किती घरात इतकं इतकं कुठं माया
बसते आता करीत.
तुला तुला होणार रे, तुला माणसाकडे यायला काय व्हायलं रे, काय व्हायलंय?
असते का म्हणते तुला, किती नाव असतात लोक.
टोका तोंड.
नाही नवाजू द्या वा, नाही
हा
हा शिकेली.
नवाजू द्या, मला काय कोणाच्या नवाजण्याची गरज नाही.
देवावणी देवावणी तुला समजते लोक, खरं खरंच म्हणते बाबा त्या
हगलाय
नाना बोला
बाई. कोण आहे का?
मुतलाय वाटत.
मम्मी
हो म्हणा आता.
हा
भाकरी बांधा घे.
बोल.
ए बांधा भाकरी पटपट का.
आवरा हे गुतव हे भाकरी धर घ्या गुतव.
बाई. आणि बेसन पिठलं कशात घ्यायचंय?
काय झालं?
घे डब्यात डुब्यात.
बाई डब्या भात मध्येच राहते ना.
काय ऐकू नाही का काल तिथं
मला यायचं नाही का?
मला होय मला नाही
ए सासू ना बोला की इकडे का.
शेंगदाण्याची चटणी घे ना त्याच्यावर.
मला संडास हिन लागली लागली आहे घरी इथं एवढा मोठा राडा पसारान 5-6 दिवस यांना 7-10 दिवस तिकडे लागायचं म्हणल्यावर काय तिथं
आवला आता की आवली त्यात की.
बाई माझ्या बघ लागलं ग इथं.
हुंदा घराचा धुरळा. हा तुम्हाला काय?
पांढऱ्या माय अशी कशी होय? जिरण मोहरी.
हा
मी आई जाऊ.
नाही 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 माझं मला लय संडास लागलेली आहे. मला हागणं मुतणं माझ्या बापाचं मला सहन होत नाही.
तुम्हाला ती एक पॅम्परी घेऊन द्या.
हा हा मला द्या बांधायला.
काय? आया आया बस काय हो का?
वहिनी सोफ्यावरचे कपडे कुठे टाकले तो?
ते शर्ट घे की तुझं का नग.
शर्ट घ्यायचं.
आले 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 आले.
आव.
मला होत नाही सहन इथं.
आई बस काय एवढी?
हेच घालू वाटायले मला ते शर्ट.
इकडं बघ थांब.
हो अगं ते डबाच घे की.
काय
डबच घेत.
तसं कशाला त्याच्यावर घेतलंस काढ.
आटी मध्ये की थोडीच घे.
तुम्ही सामान घेऊन पुढे जावा आणि उद्या सकाळच्या लगेच मागं रिटर्न या.
बाय.
राहते तिकडे बसा काय करा मला खवळू नका काय नका.
नानाची पोरग सुद्धा तुम्हाला चला म्हणायला लागलं या.
हा त्याला काय झालं म्हणा.
ए पोरा नाही घातीत घात आणि मोठ्यात हात असते लेकराचं.
ट्रेन या ना ना जाऊ द्या. आराम रिक्षा करू द्या.
तिकडे दे.
होय काय रे?
इकडं माझे माझ्या लेकलाला मान
कसा
जा तिकडे.
ए उद्या के मॅडम केसाचे.
अहो माय आवरायले किंवा माय का हाय हो तुमचं एक.
मला पाणी आण बाबा ध्यारचं असलं तर आणि ह्या वाट्या ह्या धुवा.
ते मॅन आवरायला टाइम लागतोय मग.
आयला हेलिकॉप्टर कुठं उतरलंय काय माहित बाबा.
आवरा आवरा उरका चला.
जानू जाय त्याला गाडीत घेऊन बस.
ए, जा जानू.
जा त्याला बस जा गाडीत घेऊन.
टॉवेल घेतला काय? टॉवेल घ्या.
होय रे दाद्या.
मला हे द्या की.
काय?
बेसन कशात भरायचे?
द्या की माय खाऊ द्या.
शितलीचा डबा कुठे आहे? शितलीच्या डब्यात भरा, तिचा डबा बी जातोय.
मला काय माहिती आता कोणाचा डबा आहे ते घ्या. चालला तसं.
कुकर घ्या.
मला झालं आणू रे.
हो ते कुकरचे खाया.